भिवंडी तालुक्यातील कालवार गावामध्ये स्वर्गीय हुतात्मा शांताराम म्हात्रे यांच्या 42व्या स्मृतिदिनानिमित्त मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन ग्रामपंचायत कालवारच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. भिवंडी सावंदे गोरसई कत्तलखाना गोळीबारात 18/11/1983 रोजी वीरगती प्राप्त झालेले स्वर्गीय हुतात्मा शांताराम म्हात्रे यांच्या 42व्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या आठवणींना उजाळा देत मोठ्या संख्येने ग्रामस्थांच्या उपस्थितीत श्रद्धांजली वाहण्यात आली. ग्रामपंचायत कालवार आयोजित स्वर्गीय हुतात्मा शांताराम म्हात्रे यांच्या 42व्या स्मृतिदिनानिमित्त अनेक रक्तदात्यांनी या रक्तदान शिबिरात रक्तदान करून आपले समाजकार्याची जबाबदारी पार पाडली. तर चला पाहूया यावेळी स्वर्गीय हुतात्मा शांताराम म्हात्रे यांच्या 42व्या स्मृतिदिनानिमित्त रक्तदान शिबिराच्या या कार्यक्रमात कालवार गावातील ग्रामस्थांनी माहिती देताना काय सांगितले.
प्रथमतः आज हुतात्मा शांताराम म्हात्रे यांच्या 42व्या स्मृतिदिनानिमित्त मी इथे जमलेल्या सर्व नागरिकांचे हार्दिक आभार व्यक्त करतो. आज हुतात्मा शांताराम म्हात्रे यांचा 42वा स्मृतिदिन, हा स्मृतिदिन आज आपण का साजरा करतो? 42 वर्षापूर्वी 1983 साली भिवंडी गोरसई येथे जो कत्तलखाना निर्माण होणार होता आणि त्या कत्तलखान्यामध्ये या भिवंडी परिसरातील सर्व नागरिकांचे आरोग्य धोक्यात येणार होते आणि त्याची जाणीव ठेवून स्वर्गीय हुतात्मा शांताराम म्हात्रे यांनी तिथे जो शांतता आंदोलन झालेलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये त्यांनी भाग घेतला आणि त्या आंदोलनाने कुठेतरी रुद्ररूप धारण केलं आणि पोलिसांना लाठीमार आणि गोळीबार करावा लागला आणि त्या गोळीबारामध्ये आमचे स्वर्गीय हुतात्मा शांताराम म्हात्रे त्यांचं निधन झालं. त्यांच्यासोबत आणखी 3 हुतात्मे झाले. मला सांगायचं एवढंच आहे की त्यावेळेला जर हुतात्मा शांताराम म्हात्रे यांनी जर त्या आंदोलनात भाग घेतला नसता तर आज वेगळी परिस्थिती निर्माण झाली असती. तो कत्तलखाना तिथे उभारला गेला असता आणि आज आपल्या सर्वांचं आरोग्य धोक्यात आलं असता. अशा या समाजासाठी बलिदान देणाऱ्या व्यक्तीचं आज एक स्मरण म्हणून आपण गेली 42 वर्ष त्यांचं नाव अजरामर राहण्यासाठी या ठिकाणी जमून त्यांना श्रद्धांजली अर्पण करीत असतो.
त्यांचं कुठेतरी जे समाजाप्रती जे कार्य होतं त्या कार्याची कुठेतरी जाणीव ठेवून आम्ही देखील त्यांचं कार्य पुढे समाजासाठी कसं राहील याची जबाबदारी घेऊन आज आमच्या कालवार ग्रामपंचायती वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने त्यांना श्रद्धांजली म्हणून आमच्या गावात रक्तदान शिबिर आणि महिलांसाठी ॲनिमिया सेलची तपासणी असं शिबिर राबवून आम्ही त्यांना श्रद्धांजली अर्पण केलेली आहे.
हुतात्मा शांताराम म्हात्रे हे माझे वडील. मी अगदी लहान असताना त्यांनी हे बलिदान दिलेलं आहे आणि खऱ्या अर्थात वडिलांचा सहवास न लाभल्यामुळे त्याचं मला खूप दुःख होत होतं. पण ज्या अर्थी समाजाकडून त्यांच्या जे बलिदान त्यांनी दिले त्याबद्दल लोकांच्या प्रति भावना आणि अजूनही मी ते बलिदान जे झालं ते 1983 साली, पण आज तेवत त्यांचे जे त्यांनी जे केलेलं कार्य हे तेवत ठेवण्याचे काम या कालवार गावचे ग्रामस्थ तसेच समाजातील इतर प्रतिष्ठित लोक आणि इवन पूर्ण आगरी समाजांनी त्याचं कार्य सतत त्याची आठवण म्हणून दरवर्षी 18 नोव्हेंबर रोजी स्मृतिदिन साजरा केला जातो. आणि जेव्हा मी अशा अनेक मान्यवरांचे तसेच आमच्या गावातल्या मान्यवर लोकांचे जे त्यांच्या कार्याचे कार्य केले त्याबद्दल जी माहिती ऐकतो ते ऐकून मला अतिशय अभिमान वाटतो की मी हुतात्मा शांताराम म्हात्रे यांचा मुलगा आहे, ज्यांनी समाजासाठी आपले बलिदान दिले आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज हुतात्मा शांताराम म्हात्रे यांच्या त्या लढ्याला 42 वर्ष होऊन गेलेले. आम्ही हे नाही बोलत का ते आमच्यामधून गेलेले, पण आज समाज जो निरोगी आहे त्यांच्यामुळे आज समाज आमचा निरोगी आहे. आणि आज आमच्या आगरी समाजामधून हुतात्मा शांताराम म्हात्रे यांचं नाव आदराने घेतलं जाते. आणि हुतात्मा होणे हे सर्वांच्या नशिबी नसते. आणि आज जसं वैभव म्हात्रे जसे बोलले का मी त्यांचा मुलगा म्हणून, आम्हाला असं वाटतंय का आम्ही या गावचे सुपुत्र आहे, या गावचे आम्ही आजच्या याला मी विद्यार्थी आहे, माजी विद्यार्थी आहे या गावचा. तर मला एक अभिमान वाटतो का मी त्यांच्या शाळेमध्ये शिकलो, ज्या शाळेला त्यांचं नाव आहे. म्हणून आज आम्ही शेतकरी संघटना आणि गाव कमिटी यांच्या माध्यमातून त्यांचं कार्य जसं आम्हाला आमच्या परीने जसं होईल आम्ही त्या पद्धतीने ते पुढे करण्याच्या याच्याने हुतात्मा शांताराम म्हात्रे यांचं नाव अंजीरफाटा सर्कलला कसं देण्यात येईल ही पुढची आता लढाई चालू झाली. त्यांचा लढा हा त्यांच्या 100 वर्षानंतरही तो तसाच चालू राहणार आहे.
परत त्याच्यानंतर आम्ही हुतात्मा स्थल बांधायला घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये ग्रामस्थांचं चांगलं योगदान आम्हाला लाभतंय. काही ग्रामस्थांनी बरीचशी मदतही त्यांनी त्यांची इथं जाहीर केली. जसे रमाकांत म्हात्रे बोलले की मी ज्या काही विटा बिटा आहेत त्या तुम्हाला देणार. म्हणजे बघा, जरी ते आपल्यामधून गेलेले आहेत पण त्यांचा जो लढा आहे हा कुठं पुसण्याचा कधी काही झालेला नाही ग्रामस्थांच्याकडून. आज हुतात्मा स्मारक झालं, हुतात्मा स्मारक झालं, सर्वजण आज त्या हुतात्मा स्मारकाच्या त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने अभिवादन करण्यासाठी अख्खा गाव एकत्र असतो. म्हणजे गावामधून त्यांना आजही तेवढंच प्रोत्साहन आहे जसं त्यांना ते 42 वर्षापूर्वी होतं. म्हणून या माध्यमातून सर्व ग्रामस्थांचे मी आभार व्यक्त करतो का आपण आपल्या गावाचा लढा, आपल्या आगरी कोळी समाजाचा जो काही लढा आहे तो तेवढ ठेवला पाहिजे आणि कुठेतरी त्यांच्या त्या लढ्याला यश आलं पाहिजे. अजून का जसं अंजीर फाट्याला मला जे नाव लावायचे त्याच्यामध्ये तुम्ही सर्वजण सहभागी व्हावे याची मी तुम्हाला विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
दिन साजरा केला जात आहे. कालवार गावातील अत्यंत उच्च विद्याविभूषित असलेले व्यक्तिमत्व आणि सामाजिक कार्यातून त्यांना या गावाने सरपंच पद देखील दिलेले आहे. 1983 साली झालेल्या गोळीबारामध्ये जो कत्तलखान्यासाठी आंदोलन जे उभारलं गेलं त्या आंदोलनामध्ये त्यांना वीरमरण आलं आणि त्या दिवसापासून या ठिकाणी 42 वर्षापासून हा स्मृतिदिन या ठिकाणी साजरा केला जातो. कालवार गावाची ओळख त्यांच्या नावाने आज या ठिकाणी विविध उपक्रम केले जातात. आम्ही देखील या ठिकाणी ग्रामपंचायतीने मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियानात भाग घेतलेला आहे आणि त्याच याच्यातून आपण एक नाविन्यपूर्ण उपक्रम, एक आठवण राहावी आणि काहीतरी नवीन वेगळं करावं या उद्देशाने या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी लाभलेला आहे. तरुणांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे उपक्रम या ठिकाणी झालेला आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानातून आपण भाग घेतला असून शिक्षण जो गाव आहे त्याच्यामध्ये आपण पैकीच्या पैकी आपण मार्क मिळवण्याच्या उद्देशाने आपण वाटचाल करीत आहे. त्याचप्रमाणे जलसमृद्ध तो भाग आहे त्याच्यातून आपण विहिरींची आपण दुरुस्ती वगैरे आपण त्याच्यातून घेतलेली आहे आणि रेन वॉटर हार्वेस्टिंगचं त्याच्यात सोलरची आपण कामं आपण नियोजित केलेली आहेत. ती कामं देखील लवकरच आपली पूर्ण होतील आणि या अभियानामध्ये आम्ही यशस्वीपणे भाग घेऊन नंबर पटकवण्याचा प्रयत्न करू.
आज हुतात्मा शांताराम म्हात्रे यांचा 42वा स्मृती दिन आज आहे. त्या निमित्ताने आज वार्ड क्रमांक 3 मध्ये कालवार गावात हे बाकडे वाटप आपण त्यांच्या निमित्त करण्यात आलेले आहेत. कैलासवासी अशोक तुकाराम म्हात्रे यांच्या स्मरणार्थ हे आपण आज दिलेले आहेत वार्ड क्रमांक 3 मध्ये.